प्रभाग क्रमांक 1 मूलभूत सुविधांअभावी एकनाथ नगरमधील नागरिकांकडून निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात आला होता. त्यानंतर खासदार संजय जाधव व सुशील देशमुख यांनी आश्वासन देऊन बहिष्कार मागे घेण्यात आला. मात्र आता सोशल मीडियावर समस्या सुटल्या नाहीत असा बॅनर व्हायरल होत आहे. मग खरं काय आहे आणि खोटं काय? चला थेट नागरिकांकडून जाणून घेऊया.
प्रभाग क्रमांक 1 मधील एकनाथ नगरमध्ये आलो आहोत. सर, आपलं नाव काय?
दीपक प्रकाशराव चट्टे.
दीपक पाचवटे. काय ते तुमच्या वार्डात चर्चा आहे, तुम्ही निवडणुकीत बहिष्कार टाकले?
हो, टाकला होता.
होता का टाकलाय?
टाकला होता.
का टाकला होता?
आमच्या या गल्लीमध्ये रोड आणि नाल्या नाही. आमचे सोसखड्डे भरायला येतं पाण्यामुळं आम्हाला त्रासायचा डासायचा त्रास व्हायला, पण आम्ही बहिष्कार टाकला होता. खासदार साहेबांनी येऊन आम्हाला आश्वासन दिलं, सुशील भाईनं खासदार साहेबांना, व आमचं तुमचे नाल्या आणि रोड आम्ही करूच म्हणून. त्यांनी आश्वासन दिल्याच्या नंतर आम्ही आमचा बहिष्कार मागे घेतला. कोणी आमच्यात राजकारण करू नये. आम्हाला प्रत्यक्षात येऊन त्यांनी भेट दिली, आम्हाला आश्वासन दिलं, याच्यात कोणी राजकारण करू नये, काही नाही.
कोण कोण आलं ते तुम्हाला भेट द्यायला?
सुशील भाई आलते, खासदार साहेब आलते, आमच्या गल्लीतले नगरसेवक ते बी होते. तसं नाही आलते ते, कोणी आमच्यात राजकारण करू नये. तसं आम्हाला भेट दिली, आश्वासन दिलं, आम्ही त्याच्या आश्वासनावर ठाम आहे.
काय वाटतं काका, निवडणुकीत बहिष्कार टाकला होता, आता सध्या परिस्थिती काय?
हे खरं आहे की आम्ही बहिष्कार टाकला होता. आमच्या व्यथा मांडण्यासाठी आम्ही बहिष्कार टाकला होता आणि आमचे एवढंच म्हणणं होतं की आमच्या गल्लीत नाल्या नाही आहेत आणि पावसाळ्यात आम्हाला बरेच संकटाला समोर जावं लागलं. आमच्या गल्लीत आम्हाला सोसखड्डे करावे लागले आणि सोसखड्डे भरल्यामुळे आम्हाला भयंकर त्रास होत होता आणि ह्या तिन्ही गल्लीचं पाणी इकडे एकत्र येत असल्यामुळे रोडवर सगळं पाणी होत होतं आणि त्यामुळे आम्ही आमचे हे करण्यासाठी बहिष्कार म्हणजे हे केलं, आमची व्यथा मांडण्यासाठी आम्ही बहिष्कार टाकला. तर मग हे मीडियावाल्यांनी यांनी सगळं हे केल्यानंतर मग खासदार साहेब आमच्या गल्लीत आले आणि सुशील भैयासुद्धा आले आणि आमचे नगरसेवकसुद्धा होते. आम्ही सगळे सर्व एकत्र मारुती मंदिरात जमा झालो. त्यावेळेस खासदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही आमच्या म्हणजे तुमच्या आम्हाला व्यथा कळालेल्या आहेत आणि आम्ही आश्वासित करतो की आम्ही हे काम पूर्ण करू म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुमचा नालीचा प्रश्न आम्ही निकाली काढू. आणि त्यांनी आश्वासन दिल्यामुळं आमचे तेवढीच म्हणणं होते की आम्हाला काही बाकीचा विषय काहीच घेणं देणं नव्हतं. आम्हाला फक्त आमची जी समस्या होती ती आम्ही त्यांच्यासमोर मांडण्यासाठी बहिष्कार टाकला होता आणि त्यांनी ते आश्वासित केलंय की आम्ही हे काम मार्गी लावू म्हणून.
मतदान करणार का नाही करणार?
करणार, करणार, करणार.
करणार का नक्की का?
नक्की करणार, नक्की करणार, नक्की करणार.
100% करणार.
का?
लोकशाहीचं पवित्र दान हे कोणाच्या तरी झोळीत टाकण्यासाठी आणि त्याला उभारी देण्यासाठी करायचं आवश्यकता असतो. पण वार्ड नंबर 1 मधील आपला काही परिसर हा मूलभूत नागरी सुविधापासून वंचित आहे. तरी प्रशासनाला आम्ही वेळोवेळी निवेदन दिले, लोकप्रतिनिधींशी भेटलो, त्यांनी आश्वासन दिले.
पण कोणी इकडे पाहायला तयार नाही. आता नागरी सुविधाच नाही, टॅक्स रेग्युलर पेड आहे एकनाथ नगरवासियांचा, आणि नाली नाही, रस्ते व्यवस्थित नाहीत, लाईटचा प्रश्न आहे. बघा तुमच्या समोरच लाईट नाही त्या पोलवर. तरी आम्ही बहिष्कार टाकलेला होता, पण साहेबांच्या म्हणण्यानुसार, प्रतिनिधींच्या म्हणण्यानुसार बहिष्कार मागं घेऊन आम्ही पवित्र दान करणार आहोत. पण यथायोग्य उमेदवार जो निवडून येईल त्याला शुभेच्छा. आम्ही आणि आमच्या समस्या निवडून आल्यानंतर त्यांनी दखल घेऊन आमची समस्या प्रारंभिक स्वरूपात अगोदर करून देण्यात यावी ही विनंती.